नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण अगदी कमी वेळेत आणि झटपट अशी चविष्ट ओल्या नारळाची खीर कशी बनवायची ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तर हा नारळ मी ओला नारळ किसून घेतलेला आहे विळीच्या साहाय्यानं. विळी जर तुमच्याकडे नसेल तर नारळ फोडून पाटची साल काढून मिक्सरला फिरवून घ्यायचा. तर आता हा एक वाटी नारळ घेतलेला आहे आणि त्याच्या कमी अगदी अर्धी वाटी अशी मी साखर घेतलेली आहे. तर साखर आपल्या आवडीवर वापरायची. तर ह्या खिरीला थोडीशी साखर कमीच लागते म्हणून मी कमी घेतलेली आहे. इथं वेलची जायफळची पूड आणि ड्रायफ्रूट्स पहा, तर थोडेसे काजू आणि थोडेसे बदाम घेतलेले आहेत, हे तुमच्या आवडीवर वापरायचे. आणि इथे दोन चमचे असं मी तूप घेतलेलं आहे आणि दोन चमचे बारीक रवा आणि अर्धा लिटर दूध मी गरम करून घेतलेलं आहे. तर आता आपण खीर बनवायला सुरुवात करूया. आता कढई गरम झालेली आहे, तर त्याच्यात आपल्याला रवा घालायचा. रवा जास्त नाही वापरायचा, अगदी पोहे खाण्याचा आपला चमचा दोनच चमचे वापरायचा. आणि त्याच्यात आता मी हे तूप घातलेलं आहे. तर मस्त आपल्याला रवा असा लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा.
रवा मस्त तळत आहे तोपर्यंत आपण याच्यात काजू आणि बदामही घालूया, म्हणजे तेही याच्यासोबत मस्त तळून निघेल. आणि रव्याने पहा रंग बदललेला आहे, जरासा गोल्डन रंगावर मस्त झालेला आहे. तर आपण याच्यात नारळ घालूया. नारळही आपल्याला असं परतून घ्यायचा आणि नारळ आपल्याला जास्त नाही परतू द्यायचा, एक ते दोन मिनिट फक्त असा मस्त असा मोकळा मोकळा झाला पाहिजे. आणि तुपाचा मग तुपात भाजल्यामुळं त्याचा फ्लेवर मस्त तुपाचा उतरतो, म्हणून थोडासा भाजायचा. आणि आता आपण याच्यात दूध घालूया. दूध आपल्याला जेवढी खीर बनवायची तेवढं घालायचं, कारण कसं मोजून दूध घालायचं नाही. आणि इथे मी अर्धा लिटर दूध घातलेलं आहे. तर मला पहा एवढी खीर हवी आहे म्हणून मी एवढी अशी अर्धा लिटर दुधाची खीर मी बनवत आहे. तर तुम्हाला जेवढं खीर बनवायची तेवढं दूध घालायचं. आणि आता मोठा गॅस करायचा आणि अशी सारखी खीर थोडीशी ढवळत राहायची, म्हणजे कसं लवकर आपली खीर अशी मिळून येते, मस्त तयार होते पटकन. आणि थोडंसं आपण रवा घातल्यामुळं पटकन ती अशी मिळून येते आणि चवीला तर एक नंबरच लागते. आपण याला आता तीन ते चार मिनिट असं मोठ्या गॅसवर शिजवून घेऊया, म्हणजे खिरीला आपल्या मस्त असं दाटसरपणा येईल. तर तीन ते चार मिनिट खीर मस्त शिजलेली आहे आणि दाटसरपणा पहा, तुम्ही पाहू शकता मस्त अशी दाटसर झालेली आहे. तर आता आपण याच्यात वेलची पूड आणि साखर घालूया. साखर कशी शेवटी घालायची, म्हणजे कसं आपल्याला खिरीचा अंदाज येतो. आधी जर सुरुवातीला आपण घातली तर खीर आपल्याला भरपूर दिसते, पण आटल्यानंतर ती जरा कमी होते, म्हणून साखर नंतर घालायची. आणि आता मंद गॅसवर
एक मिनिटभर अशी शिजवून घ्यायची. तर एक मिनिटभर आपली खीर मस्त शिजून झालेली आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि हे पहा, मस्त आपली खीर अशी दाटसर अशी तयार झालेली आहे. याच्यापेक्षा घट्ट ठेवायची नाही, ही कशी थंड झाल्यानंतर आणखीन थोडीशी घट्ट बनते म्हणून ती अशी ठेवायची. आणि तुम्हाला जर घट्ट आवडत असेल तर मग थोडीशी आटवून घ्यायची, पण ही थंड झाल्यानंतर घट्ट होते. तर आता आपली खीर खाण्यासाठी तयार आहे.
आजची रेसिपी आवडल्यास स्मार्ट मराठी सुगरण या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बाजूला दिलेले घंटीचे बटन दाबा, म्हणजे माझ्या नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.